शुभेच्छा तुमच्याकडून, तुमच्या पक्षाकडून देता का प्लीज सर?
जाधव साहेब यांनी लावलेलं आहे बघा.
बोला.
दिवाळीच्या शुभेच्छा द्या म्हणतात पक्षातर्फे.
Republican Party of India Athawale या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या पक्षाच्या केंद्रीय कार्यालयामध्ये आज आम्ही बसलेलो आहोत. या कार्यालयाचे प्रमुख आणि दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष पर्यावरण आघाडी व सरचिटणीस या नात्याने कार्यरत असलेले आपल्या सगळ्यांचे बंधू आदरणीय श्री चिखलकर साहेब, मी प्रकाश जाधव या दिवाळीनिमित्त भारतीय जनतेला, मुंबई महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना Republican Party of India Athawale व म्युनिसिपल मजदूर संघ या दोन्ही संस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो अशा भावना व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. नमो बुद्धाय.
नाही, तेच बोलते. त्यांच्या पलीकडे आपण नाही बोलायचं.
अच्छा, ठीक आहे, thank you.
त्यांची गोष्ट न्यायची आहे. कशाला आलं?
बातमीचे लिंक पाठवा.
हो हो, पाठवतो.
कोणाला पाठवणार? आम्हाला पाठवा, म्हणजे आम्हीच पाठवूया.
चालेल चालेल.
झाली लगेच तयार.